कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी नियुक्ती झालेले पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे पदभार स्वीकारल्यानंतर 2 दिवसात ॲक्शन मोडवर आले असून रस्त्यावर उतरत वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध त्यांनी दंडात्मक कारवाई केली आहे. शनिवारी सकाळी कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ मेन रोडवर कारवाईसाठी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस उपनिरीक्षक संजय पवार यांच्यासह पोलीस कर्मचारी हजर होते. याप्रसंगी वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्या दुचाकी चालक तसेच तीन चाकी व चारचाकी वाहनांविरोधात कारवाई करण्यात आली आहे. कागदपत्र उपलब्ध न करणाऱ्यांची वाहने देखील पोलीस ठाण्यामध्ये जमा करण्यात आली आहेत.
आम्ही कोपरगाव शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या ठिकाणी अचानकपणे दुचाकी वाहनांची तपासणी मोहीम घेतली. सुमारे 95 वाहनं आम्ही आज तपासली. त्याच्यापैकी 50 वाहनं आम्ही ताब्यात घेतलेली आहेत. त्यापैकी 36 वाहनांवरती मोटार वाहन कायद्याप्रमाणे केसेस करण्यात आलेले आहेत आणि केसेस करून जवळजवळ 19,400 रुपये दंड आज आम्ही तासाभरामध्ये वसूल केलेला आहे. यामध्ये वाहनांना नंबर प्लेट नसणे, वाहनाची नंबर प्लेट फॅन्सी असणे, नंबर प्लेटवर नंबरशिवाय इतर दुसरं काहीही लिहिलेलं नसावं असा कायदा आहे. त्यामुळे वाहनाच्या नंबर प्लेटवरती वेगळं काहीतरी लिहिलेलं असेल, नंबर विचित्र प्रकारे असेल तर त्याला फॅन्सी नंबर प्लेट म्हणतो आम्ही. अशी नंबर प्लेट जर असेल तर वाहनधारकांनी ती बदलून घ्यावी, कारण इथून पुढे अशा नंबरच्या नंबर प्लेट वापरणाऱ्या वाहनधारकांवर मोटार वाहन कायद्यान्वये कोपरगाव पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. त्याचप्रमाणे टू व्हीलरवर ट्रिपल सीट बसून जाणारे जे काही असतात त्यांनीही काळजी घ्यावी. ट्रिपल सीट वाहनावर बसून प्रवास करू नये. ते केवळ पोलीस सांगतात म्हणून नाही, तर तुमच्या जीवितासाठी सुद्धा धोकेदायक आहे. त्यामुळे ट्रिपल सीट बसण्याचं टाळावं. इथून पुढे माझं वाहनधारकांना आवाहन आहे की आपण वाहन चालवताना आपल्या वाहनाचे कागदपत्र सोबत ठेवा.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.